गुरुपौर्णिमे निमित्त पंत बाळेकुंद्रीत होणार महाअभिषेक संकल्प. बेळगाव श्री क्षेत्र पंत बाळेकुंद्री येथील श्री पंत महाराज मंदिरामध्ये येत्या गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी होणाऱ्या गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून महाभिषेक संकल्प आयोजित करण्यात आला आहे. या दिवशी सार्वजनिकरित्या मोठ्या प्रमाणावर महाभिषेक संकल्प केला असून भक्तांनी एकशे पन्नास रुपये देणगी मूल्य देऊन नाव निश्चित करावे. ज्या भाविकांना समक्ष अभिषेक करावयाचा आहे त्यांनी श्रीक्षेत्री सकाळी नऊ वाजता हजर राहावे. तसेच प्रत्यक्ष अभिषेकास बसू इच्छिणाऱ्या पुरुषांनी आपले सोवळे उपरणे तसेच महिलांनी साडी परिधान करणे आवश्यक असल्याची माहिती श्री दत्त संस्थान मठाचे P R O Shri Narendra Madhale यांनी दिली. तसेच ज्यांना अभिषेक करावयाचा आहे त्यांनी श्री क्षेत्र पंत बाळेकुंद्री येथील पंत मंदिरामध्ये प्रत्यक्ष येऊन अभिषेकाची पावती करावी. स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून आपले नाव, गाव सांगून नाव निश्चित करून ऑनलाईन अभिषेक पावती करावी अशी विनंती करण्यात आली आहे. भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने गुरुपौर्णिमेच्या या महाअभिषेक संकल्पनेत भाग घ्यावा असे आवाहन श्री दत्त संस्थानतर्फे करण्यात आले आहे. समाजकार्य न्यूजसाठी बेळगाव प्रतिनिधी सह संपादक संदीप कुरुंदवाडे.